मांडलेला स्वातंत्र्य संग्राम विजयी झाला. हिंदवी स्वराज्य साकार झालं. लेखी सुना संत सज्जन गाई वासरे सारे सारे आनंदले. हे राज्य व्हावे ही तर श्रीजीची इच्छा होती. मग संतांच्या स्वप्नांचा कल्पवृक्ष मोहरला. पण असे असले तरी आजूबाजूची संकटे काही मागे हटायला तयार नव्हती. विजापूरच्या त्या अफजल खानाने तर शिवरायांना जिंदा किंवा मुर्दा पकडण्याचा विडा दरबारात उचलला होता. अहोरात्र अहोरात्र लाथाबुक्क्यांचे प्रचंड प्रहार सहन करीत असलेला सह्याद्रीचा स्तंभ कडकडला. दाही दिशा थरथरल्या. काल पुरुषाच्याही काठळ्या बसल्या आणि त्या जनशक्तीचा आणि शिवशक्तीचा नरसिंह त्या स्तंभातून प्रचंड गर्जना करीत करीत प्रकटला आणि त्या अफजल खानासारख्या राक्षसाचा कोथळा बाहेर काढून आणि त्याला ठाण मारूनच शांत झाला. अनंत हातांचे आणि अगणित तीक्ष्ण नखांचे नरसिंह होते छत्रपती शिवराय. ऐकूया शिवशौर्याचा अर्थात अफजल खान वधाचा पोवाडा.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा अंबे करुण प्रारंभे जपावर थाप तुंतुण्याचा, जपावर थाप तुंतुण्याचा, जपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभू जगात गुणगानाची, शिवप्रभू जगात गुणगानाची, शिवप्रभू जगात गुणगानाची. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी, गुरु चरणाला जी, गुरु चरणाला जी. शिवाजीने मुलुख जिंकला, शिवाजीने मुलुख जिंकला, बातमी बार बातमी विजापूरला, बातमी बार बातमी विजापूरला, कुणी पकडून आणा शिवाजीला, पैजेचा विडा मांडलेला, कुणी पकडून आणा शिवाजीला, पैजेचा विडा मांडलेला, विजापुरी दरबार भरलेला, दरबार भरलेला जी, दरबार भरलेला जी, दरबार भरलेला जी. दरबारात रथी महारथी बसले होते, पब्लिकवाले बसले होते, गाडीवाले बसले होते, मात्र एकही सरदार ताडी मारेला छाती पुढे काढून बसलेला नव्हता. दरबार शांत बसलेला, दरबार शांत बसलेला, बडी बेगम याच समयाला, बडी बेगम याच समयाला, उद्देशून बोलली दरबाराला, बोलली दरबाराला जी, बोलली दरबाराला जी, बोलली दरबाराला जी. हमारे हमारे इस दरबार में कोई मर्द नहीं. न कळत न कळत ह्या बाईला अख्खा दरबार मर्दाचा बनवून टाकला. पाठीमागच्या कोपऱ्यामध्ये उभा असलेला एक सरदार त्याने आपला आवाज दिला, खाने मैं लाऊंगा शिवा को. चढ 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 त्याच्या पायातला तो जोडा वाजायला लागला. शिवा डोंगर का चूहा मैं यूं लाऊंगा. हिरवा पल्लू फिरवत फिरवत तो चपका जवळ आला. चांदीचा चपकाचा विडा उचलला, आपल्या मस्तकी धारण केला आणि आदिलशाह व्यासपीठावरनं खाली उतरला. रत्नजडित तलवार दिली, वाईट वर्गाला बहाल करून टाकला, फौजफाटा दिला आणि सांगितलं, जाओ ले आओ शिवा को, जिंदा या मुर्दा ले आओ. आणि मग जाण्याची तयारी सुरू झाली. मात्र जाण्याकरिता शुभ मुहूर्त पाहिजे. मग हिंदू असो, मुस्लिम असो वा ख्रिश्चन असो, शुभ मुहूर्त, शुभ वेळ, शुभ घटिका ही बघितलीच जाते. काजीनं आणि खानाच्या आवडत्या पत्नीनं सांगितलं, शिवाजी को लेने जा रहे हो, मत जाओ, दगा होगा, मत जाओ. मात्र खानानं ऐकलं नाही आणि खान संतापला आणि त्या दोघांना तिथंच ठार केलं. काय केलं, त्यांच्या केसांना धरला आणि विहिरीत बुडवून बुडवून मारलं, बुडवून बुडवून मारलं. खानानं बायका का मारल्या? कारण खानाला कुठंतरी वाटलं होतं आपलं जर बरं वाईट झालं तर आपल्या बायका पण राहायला नको, म्हणून हरामखोरानं त्याच्या बायका आधीच खल्लास केल्या आणि खान मोठ्या तयारीनं निघाला. अंबारीनं हत्ती सजलेला, अंबारीनं हत्ती सजलेला, गरजत खान चालला, खान चालला जी जी,
खान चालला जी जी, खान चालला जी जी.
खानानं आपला मनसुबा बदलला. तो सरळ वाईच्या दिशेने न जाता सोलापूर, तुळजापूर, कोल्हापूर, पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागला आणि खानानं आपला नंगा नाच सुरू केला. गावाची गावं उद्ध्वस्त केली, मंदिरं पाडू लागला, देवांच्या मूर्त्या तोडू लागला, मंत्र उच्चार करणाऱ्या ब्राह्मणाच्या जिभेत छाटू लागला, देवांसमोर गायीला कापू लागला. अशा झंझावती दौऱ्याला, अशा झंझावती दौऱ्याला, महाराष्ट्र घाबरा झाला, घाबरा झाला जी जी,
घाबरा झाला जी जी, घाबरा झाला जी जी.
खान तुळजापुरात आला. खानासोबत ती माणसं होती हो. पुंजाराव खांडे यांचं कुलदैवत आई तुळजा भवानी. खानानं देवीचं मंदिर पाहिलं. खान देवीच्या मूर्ती समोर आला आणि म्हणतो कसा, हा तो तुम हो मराठों की कुलस्वामिनी माँ तुळजा भवानी, दिखाओ तुम्हारी करामत, नहीं तो हम दिखाएंगे हमारी करामत. आणि खानाने देवीच्या मूर्तीवर हात टाकला आणि मूर्तीचे तुकडे तुकडे केले. अहो नुसतं पंढरपूर आणि अनेक देवस्थानं त्या खानानं उद्ध्वस्त केली. नुसतं मूर्त्या तोडून मंदिरं पाडून हरामखोराचं समाधान झालं नाही, त्यांना आया बहिणी पळून नेल्या, त्यांची अब्रू लुटली. एवढा नंगानाच खानानं घातला होता. काही मंडळी म्हणाली, खानाने एवढा नंगानाच घातला तरी शिवाजीराजे त्याचा समाचार घेण्याकरिता का आले नाही?
भर मावळ्यांसोबत त्या खानाच्या भल्या मोठ्या सैन्यासमोर खुल्या मैदानात निभावं लागणं हे कठीण होतं. राजांना माहीत होतं, राजे वेळ ओळखून होते, ताकदीप्रमाणे डाव करत होते. तरुण बिघडत होती, मनगट तापत होती, मात्र राजे सांगत होते नाही, थांबा, खान आपल्या ताब्यात येऊ द्या, त्या जावळी खोऱ्यात येऊ द्या. आणि खान असा नंगानाच करत करत वाईला पोहोचलाच. वाईला आल्यावर खानाने देसाई, सरदेसाई, देशमुख पाटील यांना फरमान काढलं. काय, शिवाजीच्या चाकरीत राहाल तर घरादारं उद्ध्वस्त केली जातील, लेकीबाळी पळून नेल्या जातील आणि त्याची अब्रू लुटली जाईल. मात्र आमच्या चाकरीत राहाल तर धन दिलं जाईल, वस्त्र दिलं जाईल, बर्तन दिलं जाईल, जहागिरी दिली जाईल. कोणीच खानाला जाऊन मिळालं नाही. एकच मर्दाची अवलाद होती, ती म्हणजे खंडोजी खोपडे. खानाला राग आला, मराठ्यांचा एकच माणूस आपल्याला येऊन भेटतो म्हणजे काय? आणि खानाला आदेश दिला, जय चळफोड झाली समयाला, जाळपोळ झाली समयाला, भीती वाटू लागली सर्वाला, भीती वाटू लागली सर्वाला, बाई पोरा भयभीत झाला, भयभीत झाला जी जी.
भयभीत झाला जी, भयभीत झाला जी.
याच वेळी राजगडावरती सई राणी साहेबांनी शंभूराजांना जन्म दिला आणि त्यानेच त्यांचं निधन झालं. राजगडावर दुःखाची छाया पसरली, मात्र राजांना दुःख भोगायलाही विसरलं नव्हतं हो, कारण तिकडे स्वराज्यावरती तो विषारी नागफणा काढून बसलेला होता. हिंदू धर्माप्रमाणे सई राणी साहेबांच्या अंत्यविधीच्या सर्व क्रिया पार पडल्यानंतर राजांनी खानाला शह देण्यासाठी आपला मनसुबा बदलला. राजगड सुखरूप राहावा आणि खानाचं लक्ष आपल्याकडे केंद्रित व्हावं यासाठी राजे प्रतापगडाला गेले. महाराज प्रतापगडाला, महाराज प्रतापगडाला गेले होते जावळी खोऱ्याला, गेले होते जावळी खोऱ्याला, गडावरून पाहिलं निशाण्याला, हिरव्या निशाण्याला जी जी.
हिरव्या निशाणाला जी, हिरव्या निशाणाला जी.
राजे प्रतापगडावर जाताच त्यांनी आपला वकील गोपीनाथ पंत वकिलाला खानाकडे पाठवलं. वकिलाला खानाला सांगितलं, आमचे राजे आपणास भेटण्यासाठी घाबरत आहेत, आपण स्वतः त्यांना प्रतापगडाच्या पायथ्याशी येऊन भेटावे. हे खानाला ऐकताच खानाला आनंद झाला आणि खानाला हसत हसत प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटण्याचं कबूल केलं. मंजूर झालं खानाला, मंजूर झालं खानाला, ती वार्ता कळता गडाला, ती वार्ता कळता गडाला, मावळे घेती रंगात ठोकी तंबूला जी जी.
ठोकी तंबुला जी, ठोकी तंबुला जी.
खानासोबत सय्यद तर त्याच तोलामोलाची माणसं शिवाजी महाराजांनी निवडली. महाराजांनी संभाजी कावजी कोंढाळकरांची जीवा महाला निवडला. राजे राजे खानाला भेटायला जाऊ नका, तो आपल्याला ठार मारण्याचा दुराव घेऊन आलाय राजे, त्याला भेटायला तुम्ही जाऊ नका. खानाला आमच्याशी दोस्ती केली तर दोस्ती करू, दुश्मन केली तर दुश्मन करू, आणि ठोसा दिला तर ठोशात ठोसा देऊ. आणि यात जर आमचं काही बरं वाईट झालं तर हे हिंदवी स्वराज्य निकरानं लढवत ठेवा आणि शंभू राजांना गादीवर बसवा. आणि राजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटण्यासाठी तीच जागा का निवडली? कारण राजांना तिथे एक दृश्य दिसलं होतं. कुठल्या वाघाला तांडव होता, आणि शिवाजी तिथं झुंज झाली होती आणि गडावरनं खाली काय चाललंय हे सगळं दिसेल अशी ती जागा होती. राजांना दृष्टांत घडला. उठा उठा राजे उठा, खानाच्या पापाचा घडा भरलाय राजे, उठा उठा, आम्ही तुमच्या तलवारीमध्ये प्रवेश करत आहोत आणि हिचंच नाव भवानी असे ठेवा. जगदंब जगदंब. राजे कान्होजी काका, कान्होजी काका जगदंबेने आम्हाला साक्षात्कार दिला, कान्होजी काका जगदंबेने आम्हाला साक्षात्कार दिला. राजे भेटीच्या दिवशी सकाळी उठले, स्नान केलं आणि आपली दाढी कमी केली. का? कारण खानानं जर ती पकडली तर त्याच्या हाती ती ना लागावी म्हणून. आणि राजांनी आता पोशाखाला सुरुवात केली. चिरखत घातलं अंगाला, चिरखत घातलं अंगाला, जरीचा पेटा बांधला, जरीचा पेटा बांधला, असमित बिचवा लपविला, असमित बिचवा लपविला, वाघनख चढली बोटाला, वाघनख चढली बोटाला, शेला तो बांधला कमरेला, शेला तो बांधला कमरेला, कुंडल होते कानाला, कुंडल होते कानाला, शिवगंध लावला भाळाला, शिवगंध लावला भाळाला, कवडाच्या माळा कंठाला, मोत्याचा कंठ शोभला, त्याचा कंठ शोभला, भवानी डाव्या कमरेला, डाव्या कमरेला जी जी,
डाव्या कमरेला जी, डाव्या कमरेला जी.
राजे खानाला भेटायला गेले. खानाला पाहिलं, आओ आओ शिवाजी राजे आओ, हमारे गले लग जाओ, डर लगता है, डरो मत, आओ आओ हमारे गले लग जाओ. ऐंगण देता कानाला, ऐंगण देता कानाला, बगले दाबलं शिवाजीला, बगले दाबलं शिवाजीला, कमरेच्या काढून कटरीला, कमरेच्या काढून कटरीला, शिवाजीवर वार जेव्हा केला, शिवाजीवर वार जेव्हा केला, कर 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 आवाज येतात. राजांनी मोठ्या जल्दीनं आपल्या हस्ताने बिचवा काढला, वाघनखाचा मारा खानाच्या पोटावर केला, त्याचा कोथळा बाहेर काढला आणि शिवाने दगा दिला, शिवाने दगा दिला म्हणत खान खाली पडला. जीवा सय्यद बंडा राजांवर वार करणार तेवढ्यात जीवा महालानं त्याचा हात आपल्या तलवारीने जवान हवेत उडवला, दगा दगा म्हणत खान खाली पडला. तितक्यात संभाजी भाऊजी कोंढाळकरांनी त्याला बाहेर ओढलं, त्याचं मुंडकं कापलं, खान मेला. मग त्यानंतर खानाचं मुंडकं राजगडावरती राजमातांच्या दर्शनासाठी पाठवण्यात आलं. होत्या काळी खान समाप्त झाला. खान आला होता मोठा गुरमीनं, कोणाला? छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी. आणि स्वतःच कबर घेऊन प्रतापगडाच्या पायथ्याशी बसला. स्वतःच कबर घेऊन प्रतापगडाच्या पायथ्याशी बसला. खानानं विडा उचलला, खानानं विडा उचलला, म्हणे मारीन मी शिवाजीला, म्हणे मारीन मी शिवाजीला, त्याची कबर प्रतापगडाला, प्रतापगडाला जी जी, प्रतापगडाला जी जी, प्रतापगडाला जी जी, प्रतापगडाला जी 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 जी. धन्यवाद.
शिवाजी तलवार पडली भवानी जेव्हा शिवाजी तलवार पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. ओ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार, शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली नाती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधीच झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्यांचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार, उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार, उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार. ओ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्त्या वस्तीला मग आला, शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गरीबे कावळाने हल्ला, शाहिस्त्या बोलत असे या बाबा या अल्ला. केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटे चार. ओ चमके शिवबाची तलवार. तेव्हा अब्दुल खान क्रोध भारी मग चढला, कसम खाऊनी खरा बाहेरी तो पडला. पाहता दूर शिवाजी फिर भी बच्चा, मोगल बादशाहाचा बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबाने ओळखले, प्रताप करण्याशी स्वतः भेटीला ते आले. आओ मिलो हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, करून धोका अब्दुल गरीबाला. झाले शिवराया हुशार, केला क्षणात अब्दुल ठार. ओ चमके शिवबाची तलवार,
आपण जर अगदी पुरातन काळापासून मागोवा घेतला तर आपल्या असं लक्षात येतं की भगवान श्रीकृष्ण आणि प्रभू रामचंद्र यांच्यानंतर खरे न्यायाचे आणि जनतेचे कोणते राज्य स्थापन झाले असेल तर ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य होय. मग हे शिवराय आपले दैवतच नाही का? ऐकूया दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई हो हो हो, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शौर्य, पराक्रम आणि पराक्रमाचा गजर म्हणजे शिवगर्जना. चला तर मग आता ऐकूया शिवगर्जना. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदन जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपले दैवत दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज. चला तर मग आता यांची आरती होऊन जाऊया. सर्वांनी टाळ्या वाजवाव्या.
शिवशंकराचा अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसाचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
आजचा हा कार्यक्रम आवडला सगळ्यांना? Very good. बैठे बैठे सावधान. विद्यार्थी मित्रांनो, हिंदू धर्माचे रक्षण करते श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्या यांची जयंती असल्याने आजच या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर कार्यक्रम आपल्यासमोर सादर केला. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही एक प्रकारची लोककला आहे. नुसती लोककला नाही, जनजागृती आणि लोकजागृती करण्यासाठी छत्रपती शिवरायांची ओळख व्हावी यासाठी असे कार्यक्रम राबवले जातात. सर्वात महत्त्वाचं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आणि पराक्रमावर, शौर्यावर अतिशय सुंदर प्रकारचे कार्यक्रम या मुलांनी इथे सादर केले. त्यामध्ये पाळणा असेल, पोवाडा असेल, यामध्ये खऱ्या अर्थाने नुसता गौरव करणे मी म्हणणार नाही, ठासून प्रकारची स्तुती करणे हा अशा प्रकारचा अर्थ यामध्ये निघतो. विद्यार्थी मित्रांनो, एवढं चांगलं सादरीकरण करत असताना तुम्ही मात्र सगळे विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकत होते. एवढा त्यांचा गौरव ऐकायला मिळाल्यावर तुम्हाला सुद्धा खूप छान वाटलं असेल. एवढंच मी म्हणणार नाही, हे विद्यार्थी जे असतात तुमच्यासमोर नेहमी असे कार्यक्रम सादर करतात. या कार्यक्रमामधून तुम्हाला काहीतरी बोध घेण्यासारख्या गोष्टी असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपला जो मराठा हायस्कूलचा गीतमंच आहे हा फक्त शाळेपुरताच नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये फेमस आहे. इतके सुंदर कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये होतात. उद्यासुद्धा आपला कार्यक्रम होणारच आहे. आणि हा कार्यक्रम सादर करत असताना हे जे विद्यार्थी विद्यार्थिनी कार्यक्रम सादर करत असताना त्यांच्या पायाला अक्षरशः चटके बसत होते. आम्ही सर्व निरीक्षण करत होतो, पण त्यांचा उत्साह इतका जबरदस्त होता की पायाला चटके बसतात याकडे सुद्धा त्यांचं लक्ष नव्हतं. त्यांच्यासमोर फक्त दैवत छत्रपती एवढी गोष्ट समोर होती आणि अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी कार्यक्रम सादर केले. आणि आपल्या विद्यालयाचे संगीत शिक्षक दांडेकर सर त्यांनी खूप छान कार्यक्रम बसून घेतले आणि त्या दांडेकर सर आणि गीत मंचामधील सर्व विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांचं मी विद्यार्थ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. तुम्ही यातनं काहीतरी चांगली गोष्ट शिकली पाहिजे. इथं जे मुलं कार्यक्रम सादर करतात, गायन कला असेल, वाद्यकला असेल, या घ्या, चांगल्या गोष्टी घ्या, चांगल्या गोष्टी स्वीकारा. याच्यामधून तुमच्या स्वभावाची शेअरिंग येईल. एवढंच नाही, पराक्रम किंवा शौर्य हे करण्याने विकासाचं दर्शन आपल्यासमोर दर्शन व्यक्त केलं, वीर रस हे तुमच्या लक्षात आला असेल. म्हणून अशा कार्यक्रमापासून आपण सुद्धा काहीतरी प्रेरणा घ्यायची. मी पण सर्व विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम शांती ऐकला, सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.